कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक आणि सबस्क्राईब करा. मुंबईत नीलकमल ह्या प्रवासी बोटीचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये 14 जणांनी आपले प्राण गमावले आहेत, तर 101 प्रवाशांना वाचवण्यामध्ये यश आलं. नीलकमल बोटीच्या आसपास असलेल्या एका व्यक्तीनं अनेकांचे प्राण वाचवले आहेत. मुंबई बोट अपघातामधला तो खरा सुपरहिरो ठरला. त्याचं नाव आहे आरिफ बामणे. आरिफ बामणे हे मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील दाभोळ गावचे. कामानिमित्त ते मुंबईमध्ये आहेत. नीलकमल बोटीचा अपघात घडला तेव्हा जवळच पूर्वा नावाच्या बोटीवर आरिफ बामणे हे काम करत होते. आरिफ यांच्याकडे एक पायलट बोट होती. ही पायलट बोट समुद्रातील मोठ्या बोटींना समुद्रकिनाऱ्यावरती आणण्याचं काम करते. अपघात झाला हे जेव्हा आरिफ बामणे यांच्या लक्षात आलं त्यावेळी समुद्रातला ते थरार पाहून आरिफ बामणे यांनी तातडीने लोकांच्या मदतीसाठी धावलेले आहेत. यावेळी तिथे कुठलीच मदत पोहोचली नव्हती, त्याआधी सर्वात आधी आरिफ बामणे त्या ठिकाणी पोहोचले. लोक मदत मिळावी म्हणून ओरडत शक्य तितक्या लोकांचा जीव वाचवता यावेत म्हणून स्वतःचा जीव धोक्यामध्ये त्यांनी टाकलेला आहे. आरिफ बामणे यांच्या कामाचं आमदार भाई जगताप यांनीही कौतुक केलेलं आहे. आरिफ बामणे यांना राज्य सरकारमार्फत पुरस्कार देण्यात यावं अशी मागणी भाई जगताप यांनी केलेली आहे.
अतिशय दुर्दैवी आणि भावनात्मक सुद्धा तो विषय झालेला आहे.
भाई भाई, एक मिनिट, एक मिनिट. कामकाजाचा विषय, दुसरा विषय, त्याच्यानंतर आपण. हा.
कारवाई होते आणि काही गोष्टी आपल्या या सभागृहाचं वैभव सुद्धा आहे. आपल्याला असल्या गोष्टींचं नेहमी समर्थन करायला पाहिजे, त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. ही घटना जेव्हा घडली त्यावेळेला आरिफ बामणे नावाचा एक आमचा सहकारी दाभोळचा आहे, तो दापोलीचा आहे, तो सरकारी याच्यामध्ये काम करतो, तो मास्टर आहे. त्याचे जे वेगळे वेगळे हे आहेत त्या बोटीवर होता. त्याने जेव्हा लांबून पाहिलं, त्याने ती बोट तिकडे नेली आणि जेवढे ते जॅकेट होते, जवळ 30-35 जॅकेट स्वतः त्याने समुद्रात उडी मारली आणि त्या जवळजवळ 35 एक लोकांचा त्यांनी प्राण वाचवला. एक लहान मूल बेशुद्ध पडलं होतं, परंतु यांना ट्रेनिंग असते, त्याने त्याला ताबडतोब पालथं घातलं आणि जे प्राथमिक आपण हे करतो त्याच्यामध्ये ते मुलाचा जीव वाचला. अशा नागरिकांना सुद्धा आपल्याला त्यांना त्यांच्या पाठीवर थाप देणं हे सरकारचं काम आहे. कुठल्या याचा त्याचा पंथाचा जातीचा न विचार करता मला या ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख करताना गर्व वाटतो की माझ्या गावातला आरिफ हा जो बामणे आहे तो आमचा काम करणार आहे. आमच्या माझं सुद्धा तिथे त्या याच्यामध्ये वॉटर ट्रान्सपोर्टमध्ये मी सुद्धा छोट्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून ही दक्षता इतरांनी घ्यावी, प्रोत्साहित व्हावे म्हणून सुद्धा सरकारने ह्या गोष्टीची नोंद घ्यावी आणि त्यांना नुसतं एखादं प्रशस्तीपत्रक जरी दिलं, आपण देतो, आणि म्हणून माझी ती विनंती राहील, आरिफ बामणे हा कोकणातला एक कोकणस्थ आमचा सहकारी, त्याने केलेलं अतिशय जबरदस्त काम. 35-40 ही संख्या वाढली असती सभापती महोदय, ही संख्या वाढली असती जर त्याने जेव्हा बघितलं लांबून, त्याने बोट फिरवून नेली आणि तात्काळ त्या समुद्रामध्ये उडी मारून त्याने हे सगळं केलंय. त्याला त्याच्या पाठीवर सरकारने त्याची पाठ थोपटावी अशी माझी विनंती आहे.
बाईंनी सांगितल्याप्रमाणे जी दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेमध्ये ज्या व्यक्तींनी सहभाग घेतला, निश्चितपणाने त्यांचे देखील त्यांच्यामुळे अनेक जणांचे प्राण वाचू शकले. सरकारने या संदर्भामध्ये भाईंच्या विनंतीचा मान्यता देऊन त्याच्याशी कारवाई करावी.
आरिफ बामणे यांनी अनेकांना लाईफ जॅकेट दिलं, त्यानंतर लोकांना आपल्या बोटीमध्ये घेतलं. हे सगळं सुरू असताना आरिफ यांचं लक्ष एका 3.5 वर्षाच्या चिमुरडीकडे गेलं. 3.5 वर्षाची ती मुलगी पाण्यामध्ये जीव वाचवण्यासाठी तडफडत होती. आरिफ बामणे यांनी लगेचच त्या मुलीजवळ पोहोचले आणि जगण्याची आशा सोडलेल्या या चिमुरडीला आरिफ यांनी बोटीमध्ये घेतलं, तिचा जीव वाचवला. पाण्याच्या मधोमध मृत्यूला आलिंगन देणाऱ्या कितीतरी लोकांना आरिफ बामणे यांच्या रूपामध्ये साक्षामध्ये देव भेटला होता. रेस्क्यू टीम पोहोचण्याआधीच आरिफ यांनी 30 ते 35 लोकांना शर्थीचे प्रयत्न करून वाचवलेलं होतं. विशेष म्हणजे एका 3 वर्षाच्या चिमुरडीला देखील आरिफ बामणे यांनी वाचवलं. त्यामुळे मुंबई बोट अपघातामध्ये सुपर हिरो ठरलेले हा आरिफ बामणे यांची सध्या सोशल मीडियावरती आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावरती जोरदार चर्चा सुरू आहे. आरिफ बामणे नसते तर त्या 30 लोकांचं आणि त्या 3 वर्षाच्या चिमुरडीचं काय झालं असतं याची कल्पना केली तरी अंगावर काटा येतो.
If you like this video, then like, share and subscribe to Mirror.
अशा या सुपर हिरोला कोकण कट्टा न्यूजचा सलाम. Kokan katta news, Mumbai.